आज आपल्या कारखान्याच्या विस्तारीकरणाचा शुभारंभ आणि आदरणीय पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या प्रसंगी आज ज्यांच्या शुभहस्ते दोन्ही कार्यक्रम संपन्न झाले ते आपल्या देशाचे कर्तबगार कणखर गृहमंत्री आणि देशाचे पहिले सहकार मंत्री माननीय अमितजी शाह साहेब आज आपल्या प्रवरेच्या सहकारी पंढरीमध्ये येत आहेत. त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आज सन्मान्य गृहमंत्री महोदयांच्या हस्ते आणि राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आहेत, त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून स्वागत करतो, त्यांनाही धन्यवाद देतो. या सर्व कार्यक्रमासाठी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि इतर सर्व व्यासपीठावर जमलेल्या सर्व मान्यवरांचं सुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आज आपला दिवस एक ऐतिहासिक आहे, तेवढा आनंदाचा आहे, कारण या सहकाराच्या भूमीमध्ये आदरणीय Amit Shah साहेब हे दुसऱ्यांदा येत आहेत, त्याचा आपल्या प्रवरावासियांना विशेष करून आनंद आहे आणि मनापासून त्यांना त्यानिमित्तानं धन्यवाद द्यायचे आहे. विश्वनेते आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली देशातील पहिलं सहकार मंत्रालय, पहिल्यांदा सहकार मंत्रालय स्थापन झालं आणि त्याची जबाबदारी आदरणीय अमित भाईंच्यावर ती आता जबाबदारी सोपवलेली आहे आणि आज सहकारी क्षेत्राला एक नवा आयाम देण्याचा जो प्रयत्न ते करतायत, देशभरातून त्याचं स्वागत होत आहे. आज या सहकाराच्या पंढरीमध्ये हे जे दोन आज उपक्रम त्यांच्या शुभहस्ते झालेत, मला वाटतं आपल्या सर्वांच्या दृष्टीने तो ऐतिहासिक क्षण आहे आणि या निमित्तानं या सर्व उद्घाटनासाठी भूमिपूजनाकरता त्यांनी यावं अशी विनंती आपण त्यांना केली. खरं म्हणजे हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आहे आणि आंतरराष्ट्रीय सहकारी वर्षामध्ये या आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखाना जो डॉक्टर धनंजयराव गाडगीळ आणि पद्मश्री विखे पाटील यांनी सुरू केला, आज त्या कारखान्याचा एक 10,000 टनी नवा क्षमतेचा नवीन प्रकल्प सुरू होतोय आणि या सहकार वर्षामध्ये त्या कारखान्याचा शुभारंभ गळीत हंगामाचा त्यांच्या हस्ते व्हावा आणि त्यासाठी ते आलेत. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत करतो.
इथेनॉलचं धोरण आलं, नवीन सहकारी सोसायट्यांच्या करता धोरण आलं, लोन फाळके करण्यापर्यंत सोसायटीचं काम शिल्लक नव्हतं. आज 150 प्रकारचे व्यवसाय सुरू करण्याचं नवीन धोरण आदरणीय अमित भाईंनी या ठिकाणी आणलं. आणि म्हणून अनेक अशा सहकारी चळवळीला दिशा देण्याचं काम सध्या देशभरामध्ये सुरू आहे. खरं म्हणजे अमित भाईंच्याकडे पाहिल्यानंतरच ते प्रसन्न व्यक्तिमत्व आहेच, परंतु त्याबरोबरच देशाच्या या सगळ्या सीमेचं संरक्षण करताना मग आपण 370 कायदा रद्द करताना त्यांचं भाषण आपण लोकसभेत ऐकलं. ऑपरेशन सिंदूरच्या वेळी ते झालेल्या एकूण कार्यपद्धती जी अवलंबली गेली आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आपण ती पाहिली. देशाच्या नक्षलवादाचं उच्चाटन झालं पाहिजे, देशाला अस्थिर करू पाहणाऱ्या सगळ्या शक्तीचं उच्चाटन झालं पाहिजे, अशा प्रकारचं एक कणखर नेतृत्व आज आपल्या भारत देशाला लाभलं आहे, हे मी आपलं भाग्य समजतो. आणि म्हणून त्यांचं या ठिकाणी मी पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपल्या जिल्ह्याच्या सिंचन प्रकल्पाकरता माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी भरीव निधी दिला. मला वाटतं आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एखाद्या जिल्ह्याला एका वर्षात एवढा निधी मिळणं ही पहिलीच घटना होती, म्हणून त्यांचं सुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीने मी मनापासून अभिनंदन करतो. राज्य दुष्काळमुक्त झालं पाहिजे, पश्चिम वाहिन्याचं पाणी गोदावरी खोऱ्यात आलं पाहिजे, ही आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील आणि आदरणीय गणपतराव देशमुख यांचे जे स्वप्न होतं ते स्वप्न आता पूर्णत्वाला जाण्याचं काम या राज्यामध्ये राज्याला दुष्काळमुक्त करण्याचं काम ही जबाबदारी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी स्वीकारलेली आहे आणि म्हणून मला त्यांचं विशेष या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. नदीजोड प्रकल्प असेल, अशा सगळ्या प्रकल्पाला त्यांचा जो पाठबळ आम्हाला मिळत आहे, मला वाटतं राज्यात नजीकच्या काळामध्ये दुष्काळमुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या दृष्टीने मला वाटतं केंद्र सरकारची भरीव त्या ठिकाणी आपल्याला मदत होते. मला वाटतं या सगळ्या प्रकल्पामध्ये, या सगळ्या प्रकारामध्ये मला आपला अधिक वेळ घ्यायचा नाही, परंतु खरं म्हणजे आज शब्द सुचत नाही. मला वाटतं की आदरणीय खासदार साहेबांच्या आज पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालं, आदरणीय बाबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालं, आज दोघांची अनावरण करताना अतिशय सगळ्या मागे वळून मागच्या सगळ्या आठवणी जागृत झाल्या की हे आपलं सगळ्यांचं हे दोन्ही व्यक्तिमत्व आपल्या सगळ्यांचं वैभव होतं आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळेच आज प्रवरा परिसर उभा राहिला.
आज त्यांना अभिवादन करताना, त्यांच्या स्मृतीला अभिवादन करताना आज त्यांनी घालून दिलेला जो मार्ग आहे त्या मार्गावर आपण आज आक्रमण करतोय. मी आदरणीय अमित भाईंना सांगू इच्छितो, माननीय देवेंद्रजींना सांगू इच्छितो, सर्व व्यासपीठावरच्या मान्यवरांना सांगू इच्छितो की या विचाराशी कधी परतना आम्ही कधी होऊ देणार नाही, ही मी आपल्या निमित्तानं आपल्या आमच्या परिसराच्या वतीने खात्री देतो. आणि या सहकारी चळवळीला जो आपण नवीन आयाम दिलेला आहे याचं निश्चितपणे त्याला पाठबळ देण्याचं काम, राजकीय दुष्काळमुक्त करण्याचं काम जे आदरणीय माननीय देवेंद्रजी हातात घेतलेलं आहे त्याला पाठबळ देण्याचं काम आमच्या परिसराकडून नगर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, अहिल्यानगरचा पालकमंत्री म्हणून निश्चितपणे या सगळ्या प्रकारामध्ये आम्ही खंबीरपणे आपल्या पाठीमागे उभे आहोत, ही खात्री या निमित्तानं आपल्याला देतो. पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी आपण आवर्जून आलात, मनापासून साहेब मी आपलं स्वागत करतो, धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.